व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आलो आहे आमच्या गावी. सोबत आली आहे बेला. बेला, या पक्ष्याचा आवाज आहे का? तो पक्षी आपल्याला सांगतोय, पेरते वा पेरते वा. हा खरा तर आपला कुकू परत आहे का? पेरते वा पेरते वा. तर पक्षी आपल्याला आता संदेश देतोय की तुम्ही आता पेरते व्हा, पेरणीसाठी तयारी चालू करा, कारण पाऊस लवकरच येणार आहे. आणि या पक्ष्याचं नाव आहे, हे बघा, हाच तो पावशा. किती भारी गंमत आहे निसर्गाची बघा. निसर्ग सगळं सांगत असतो तुम्हाला, तुम्हाला त्याची ऐकायची शक्ती हवी बस. ती बेला बघा, पुन्हा एकदा आवाज ऐकूया आपण. तो तिकडे जाऊन बसलाय बघा पक्षी. तो तिकडचा पक्षी थांबला की हा चालू होईल.